आज पक्षाने घालून दिलेल्या कार्य पक्षाने घालून दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे वडगाव शहरी मतदारसंघामधली पक्षाची बैठक घेण्यासाठी मी इथे आलेली आहे दीडशे सुमारे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याशी मुक्ताचा संवाद झाला खूप छान चर्चा झाली माझ्यासमवेत पूर्ण पक्षाचे पदाधिकारी सर्व नगरसेवक नगरसेविका आणि आमचे पुणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष धीरजी गाठे आणि माझे आमदार आणि पूर्वी अध्यक्ष राहिलेले जगतीजी मुळी ते आणि सर्व टीम इथे होती मी गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये मत काही मतदारसंघ जे पक्षाने त्यांचा दौरा करते आहे कार्यकर्त्यांमध्ये छान उत्साह वर्धारलेला आहे वाढलेला आहे खूप चांगली योजना लाडकी बहीण या आ, योजना जे आहे त्याची चर्चा खूप चांगली आहे आणि एकदम सकारात्मक असं वातावरण होत आहे महायुती म्हणून जिथे जिथे आम्ही महायुती म्हणून प्रत्येक ठिकाणी आमची टीम फार सक्षमपणे काम करेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही निर्माण करत आहोत मला आजच्या बैठकीमध्ये लोकांशी संवाद साधून कार्यकर्त्यांशी संवाद साधून खूप सकारात्मक आणि समाधानकारक असं वातावरण वाटत आहे महायुतीसाठी समाधानकारक वातावरण निर्माण करतोय असं म्हटलं इथं आल्यावरती सुरुवातीला जडगाव शरीफच्या अध्यक्षांनी पत्र दिलंय थेट सांगितलेला जो दुसरा उमेदवार आहे त्याचं काम आम्ही करणार नाही तुम्हाला हा फीडबॅक तिथं कुठं मिळाला असा फीडबॅक नसतो हा कार्यकर्त्याच्या मनातला एक भाव असतो प्रत्येक मतदारसंघात महायुतीतील घटक जे आमचे पक्ष आहेत त्यांचे नेते सुद्धा जेव्हा आमचा जिथे सिटी आमदार आहे त्यांचेही तिथले कार्यकर्ते सांगतात की आपल्याला सीट घ्या ते नैसर्गिक आहे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आमच्या पक्षाला ही जागा मिळा ते नैसर्गिक आहे हे निर्णय जे आहे हे त्या पक्षातील सर्वात महत्वाचे वरिष्ठ नेते कोर कमिटी आणि दिल्लीमधले नेते बसून ठरवणार त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना ती व्यक्त करण्यामध्ये काही गैर नाही भाजपाचा कार्यकर्ता अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे पक्षाचा म्हणून कामाला लागेल नक्कीच शेरीमध्ये आमची चांगली शक्ती आहे चांगलं काम उभं राहिलेलं आहे कार्यकर्त्यांना असं वाटणं हे निसर्गत आहे पण याचा निर्णय प्रमुख पक्षातील नेत्यांनी करतात काही फॉर्म्युला जर ठरलेला आहे की स्टँडिंग आमदाराकडे जागा असणार आहे राष्ट्रवादीकडे जागा आहे तुम्हाला पाठवून आजच्या बायचं औचित्य काय होत आज जर आपण पाहिलं तर पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक पक्ष महायुतीतून दौरा करतो आदरणीय दादा पवार दौरा करत आहेत ते अशाही ठिकाणी जाऊन दौरा करतात जिथे त्यांच्यासाठी लावणार किंवा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब दौरा करतात ते तिथे तर मुख्यमंत्री आहेत पण संघटना म्हणून संघटनेचा भेटावं लागेल ना आम्ही इथे निवडणूक आधी लढलेलो संघटनेला तर भेटावंच लागेल ही संघटना ऊर्जावान करणं कामाला लावणं हे मुख्य ध्येय जागा वाटपाचा निर्णय वरती या काँग्रेसला सोबत घेतल्याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दिसून आले की लोकसभेमध्ये जी नाराजी होती ती विधानसभेमध्ये देखील अनेक बैठकांमधून व्यक्त होते मग पुण्यामध्ये असू देत किंवा बारामतीमध्ये असू देत यावरती अजूनपर्यंत समाधान म्हणून कार्यकर्त्यांचा आता तोडगा निघाला नाही पक्षची काय भूमिका असते शंभर टक्के समाधान होणारे शंभर टक्के महायुती म्हणून आम्ही तात्के लढणार आहोत आणि कोणत्याही नव्या युती जेव्हा होत असतात तेव्हा आमच्या समोर महाविकास आघाडी ती पण एक अनोखी आघाडी आहे त्यांच्याही कार्यकर्त्यांमध्ये असाच भाव असणार आहे त्याच्यामुळे असं काही फार नैसर्गिक वातावरण नाराजीचं असं अजिबात आता नाही लोकसभा झाली आता मागे आता विधानसभेसाठी मैदानात उतरलाय कार्यकर्ता अत्यंत ऊर्जावान आहे आणि अत्यंत चांगला आहे बाप या सगळ्या बैठकांमुळे वातावरण बदल होते तुम्हाला वाटत नाही. आम्ही घरी बसायचं म्हणले तुमचं. नाही आम्ही बैठकास जायचं नाही का पक्षवादिक कुठे घडू नये तुम्ही करते एकदम छान वातावरण. काय कार्यकर्ते पण इथे स्थानिक नगरसेवक आणि स्थानिक नेते त्यांच्यामध्ये एकपच दिसत नाही. तुम्ही म्हटले 12 नगरसेवक किमत सहा पेक्षा जास्त इथे उपस्थित नाही. बापू पाकडे दिसते छोटे नेते या बैठकीला उपस्थित आहेत म्हणजे काय बैठक नाही अनेक बैठका होती छोट्या बैठका होती त्यामुळे या सगळ्या विषय सोडवण्यासाठी का आम्ही त्यामुळे हो। उपस्थित नसणाऱ्यांची काही नैसर्गिक कारण काही लोकांची अडचणी असतील त्याच्याविषयी आमचं काही कारण आक्षेप असण्याचं किंवा अस्वस्थ होण्याचं कारण नाही नाही अभ्यास केला मी केला नाही आपले बरेचसे भाजपचे जे नेते आहेत ते शरद पवार गटाकडे झाले ते होते भाजपमध्ये आले त्यांची नाराजी काही मिळत नाही म्हणून चालले निवडणूक लढणार आहे तिथे दहा लोक असतात त्यातले सगळ्याच पक्षाकडून सगळ्याच पक्षाकडे येणार आहेत काय अख्खे पक्ष चालेत ना त्यामुळे असं तर राजकारण होणारच राणे भाषा काय नितेश राणे भाजपचे जे आमदार आहेत त्यांनी जी भाषा वापरून आम्ही मस्जिदीमध्ये नाही आणि या राजकारणामध्ये माझा प्रत्यक्ष गेल्या बावीस वर्षाचा स्वभाव आणि माझा जे पॉवर आहे त्याच्यामध्ये कोणी व्यक्तीने काही स्टेटमेंट केलंय त्याच्यावर मी स्टेटमेंट करत नाही मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे त्याच्यावर टिप्पणी करण्याचं कारण तुम्ही बैठकीत बसलो होते काय

आगें। या अडचणी किंवा ह्या प्रश्नांना प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागतं प्रत्येक पक्षात त्यामुळे या विषयांना काहीतरी चनसणी ते होईल असा अजिबात नाही हा राजकारणाचा मूळ स्वभाव आहे मुख्य ध्येय आमचं जे आहे ते मुख्य ध्येय महाराष्ट्राच्या हितासाठी परत एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा